नमस्कार, आज आपण आप्पे पात्रामध्ये अंडी टाकून अतिशय अप्रतिम अशी रेसिपी बनवणार आहोत, जी की तुम्ही याआधी कधीही बनवली नसेल. चला मग वेळ न घालवता लगेच आजच्या या भन्नाट अशा रेसिपीला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर पहा, इथे मी तीन अंडी घेतलेली आहेत. आता आपल्याला ही अंडी फोडून घ्यायची आहेत. पहा, या पद्धतीने मी अंडी फोडते, ज्यामुळे याचं जे कवच असतं ते जरासुद्धा आपल्या अंड्यामध्ये पडत नाही. पहा, तीनही अंडी आता आपण फोडून घेऊयात. तर ही रेसिपी पौष्टिक आहे, अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होणारी आहे आणि झटपटसुद्धा आहे. तर पहा, तीन अंडी आपण फोडून घेतली. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा, सोबतच बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेले टोमॅटो आणि कोथिंबीर घालायची आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कोणत्याही ॲड करू शकता. आता थोडीशी यामध्ये हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचे आणि हे सर्व जिन्नस छान एकजीव असे मिक्स करून घ्यायचे आहेत. ही अंडे यामध्ये व्यवस्थित असे आपल्याला फेटून घ्यायचे आहेत आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पहा, आपण ही सर्व अंडे छान अशी यामध्ये फेटून घेतली आणि याचं मिश्रण तयार झालेलं आहे. यानंतर काय करायचे, गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचा. पॅन व्यवस्थित असा गरम झाला की याच्या सर्व साच्यांमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. इथे मी तेलाचा वापर करते, हवं तर तुम्ही तूप वापरू शकता किंवा मग बटर वापरलं तरीसुद्धा चालेल. आता जे आपल्याचं अंड्याचं जे मिश्रण होतं ना, ते मिश्रण या जरासं ढवळून घ्यायचे आणि या साच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. तर या साच्यामध्ये मिश्रण घालताना मिश्रण कडेने भरायला सुरुवात करायची आहे आणि सर्वात शेवटी मध्यभागी घालायचे आहेत. तर असंच आपण सर्व साच्यांमध्ये हे मिश्रण भरून घेऊया. इथे मी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगते, ते म्हणजे मिश्रण घालताना अगदी काटोकाटपर्यंत भरायचं नाही, अगदी टोकापेक्षा थोडंसं कमी भरायचं आहे, कारण ही अंडी नंतर फुगून वरती येतात आणि हे मिश्रण असं टोकाच्या साच्याच्या बाहेर येऊ शकतं. त्यामुळे थोडंसं कमीच मिश्रण आपल्याला साच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. पहा, इथे आपण सर्व साच्यांमध्ये मिश्रण भरून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं मध्यम फ्लेमवरती आपल्याला यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. एक तीन मिनटानंतर यावरचं आपण झाकण काढून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली अंडे इथे किती मस्त अशी फुगलेली आहेत. फुगून पहा, अगदी काठाच्या वरती आलेली आहेत. आता आपल्याला यावरती थोडंसं तेल पसरवून घ्यायचं आहे आणि ही अंडी आपण आता पलटवून घेऊया.
तर मंडळी, इथे आपण बनवतोय अंड्याचे आप्पे, जे की तुम्ही याआधी कधीही बनवले नसतील. पहा, आप्पे मी पलटवून घेतलेले आहेत. खालच्या बाजूने पहा अगदी मस्त असे भाजले गेलेले आहेत. रंग तर पहा ना किती छान अप्रतिम असे आलेला आहे आणि आप्पेसुद्धा छान टम्म फुगलेले आहेत. सर्व आप्पे आता आपण पलटवून घेऊया आणि याची दुसरी बाजूसुद्धा आपल्याला अशीच भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम शेवटपर्यंत आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. सर्व आप्पे पहा इथे मी पलटवून घेतलेले आहेत आणि आता याची दुसरी बाजूसुद्धा भाजून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता खालची बाजूसुद्धा अगदी मस्त व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहेत आणि आप्पेसुद्धा तुम्ही पाहू शकता किती मस्त फुगलेले आहेत, अगदी छान तयार झालेले आहेत. रंगसुद्धा अगदी अप्रतिम असा आलेला आहे आणि चवीला तर हे आप्पे खूपच छान लागतात. अगदी झटपट आणि कमीत कमी तेलामध्ये हे अंड्याचे पौष्टिक आप्पे तयार होतात. तुम्हीसुद्धा एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. लहान मुलांना असे गोल गोल छोटे छोटे अंड्याचे आप्पे दिले ना तर ते अगदीच आवडीने खातील. तर पहा आता हे सर्व आप्पे आपण या पॅनमधून काढून घेऊयात. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच आपल्या चॅनलवर प्रथमच आला असेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहा इथे आपले सर्व आप्पे तयार झालेले आहेत. बघा यामधील एक आप्पे मी तुम्हाला तोडून दाखवते. पाहू शकता आप्पे आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत, छान जाळीदार मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. तुम्हीसुद्धा हे अंड्याचे आप्पे एकदा नक्कीच बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल एक लाईक नक्कीच करा. चला मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.